नमस्कार मित्रांनो, वाईट परिस्थितीत जे अनुभव आणि शिकवण मिळते ती शिकवण दुनियात कोणतीच शाळा देत नाही. काही लोकांना जबाबदारीचं काहीच महत्त्व नसतं, म्हणून खूप प्रेमी मरतात. जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत सारखं सारखं बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी खूप खास आहात. आनंद देणारे भलेही आपले नाहीत, पण दुःख देणारे आपलेच असतात. काही नात्यांना मजबूत बनवता बनवता व्यक्ती स्वतः कमजोर होऊन जातो. मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. जेव्हा एखादी स्त्री किंवा मुलगी तुमच्यावर प्रेम करत असेल तर तुमच्या बोलण्यावर ती जास्त लक्ष देईल, कारण तिला तुमचं बोलणं ऐकणं खूप आवडतं. आणि असं पाहिलं गेलं की जी महिला प्रेमात पडते तिला व्यक्तीचा लगाव होत असतो. ज्याला तुमचा भूतकाळ स्वीकारता आला त्याच्या इतका मौल्यवान दागिना दुसरा कोणताच नाही. आवडत्या व्यक्तीसोबत बोलणं झालं की मन हलकं झाल्यासारखं वाटतं. आवडत्या पुरुषाला जोपर्यंत फोटो काढून पाठवत नाही तोपर्यंत स्त्रियांना नटलेल्या सौंदर्याचा साज अपूर्णच वाटतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.